लाडकी बहीण योजनेचे पैसे, हप्ता जमा न होण्यामागे सध्या मुख्य कारण आचारसंहिता, Model Code of Conduct, M C C हेच आहे. पण काही महिलांना आचारसंहिता नसतानाही पैसे येत नाहीत, त्यामागे वेगळी कारणं असतात. खाली दोन्ही स्पष्ट सांगतो. एक, सध्या सर्वात मोठं कारण आचारसंहिता लागू. राज्यात महापालिका, स्थानिक निवडणुका सुरू असल्यामुळे आदर्श आचारसंहिता लागू आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने जानेवारीचा हप्ता, ॲडव्हान्स हप्ता आधी देऊ नये असा ब्रेक निर्देश दिला आहे. म्हणजेच योजना बंद नाही, फक्त पेमेंट तात्पुरतं थांबवलं, पुढे ढकललं आहे. दोन, पैसे कधी येणार? सरकारकडून अपडेट. काही रिपोर्ट्सनुसार सरकारने सांगितलं आहे की निवडणूक निकालानंतर सोळा जानेवारीनंतर रक्कम ट्रान्सफर होऊ शकते. तीन, सर्वांना पैसे का नाही मिळत? व्यक्तिगत कारणं. आचारसंहिता व्यतिरिक्त खालील कारणांमुळे काही महिलांना हप्ता येत नाही. एक, K Y C, eKYC अपूर्ण. योजनेत KYC अनिवार्य आहे. KYC पूर्ण नसेल तर हप्ता अडकतो, थांबतो. बी, आधार बँक लिंक, आधार सीडिंग नाही. बँक खात्याला आधार लिंक नसेल, DBT येत नाही. H T T P S colon slash slash W W W dot Lokmat dot com slash C, अर्ज पात्रतेमध्ये त्रुटी. अर्ज मंजूर नसणे, कागदपत्र mismatch, चुकीचा bank account number, I F S C अशा कारणांनीही पैसे अडकतात. चार, तुमचा हप्ता का अडकला हे लगेच कसं तपासायचं? तुम्ही खालील पाच गोष्टी लगेच तपासा. एक, बँक पासबुक स्टेटमेंटमध्ये DBT Credit आले का? दोन, आधार लिंक आहे का? बँकमध्ये कन्फर्म करा. तीन, KYC पूर्ण आहे का? चार, अर्ज अप्रूव्ड आहे का? पाच, खाते बंद, इनॅक्टिव्ह तर नाही ना? निष्कर्ष एकदम स्पष्ट. मुख्य कारण आचारसंहिता लागू असल्याने ॲडव्हान्स जानेवारी हप्ता थांबवण्यात आला आहे. योजना बंद नाही, फक्त पेमेंट पुढे ढकललं आहे. काही महिलांना KYC, आधार लिंक, अर्ज त्रुटीमुळे पैसे येत नाहीत.